नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
घेणार नाहीत आता. तुम्ही जबरदस्ती करायला गेला तर लोक ऐकायच्या मनस्थितीत नाहीत मुकुंदराव. तुम्ही गावागावात फिरायला आता लक्षात येत असेल, विकसित भारत आणि त्याच्याबरोबर दुसरं मोदींचं चित्र आणि बटन दाबायचं शिकवायला चालायचं. ते लोक सांगतायत की नाही हळूच बदला म्हणून, खरं सांगायचं. मुश्रीफ साहेब आमच्या बरोबर आले पण त्यावेळी नव्हते ते दोघंही. दोन मंत्री त्यावेळी जिल्ह्याला आम्हाला होते, तीन होते ऍक्च्युली, पण यांचा त्रास नव्हता. पण आम्हाला त्या दोघांचा त्रास होता, लई झाला त्रास त्यावेळी. मागचं दोन अडीच दोन वर्ष आमचं कोण ऐकतच नव्हतं तिथं. मागची दोन वर्ष जे राज्य या राज्यावर राज्य करत होतो त्यात आमचे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब राज्यमंत्री म्हणून होते, पण यांचे गुण वेगळे होते. हे कामात होते पण कामात नसलेले आमच्या जिल्ह्यातले दोन त्याच्यात पुढारी होते. आता आमच्या बरोबर एक आले त्यातले मुश्रीफ साहेब आमच्या बरोबर आले, पण त्यावेळी नव्हते ते दोघंही. दोन मंत्री त्यावेळी जिल्ह्याला आम्हाला होते, तीन होते ऍक्च्युली, पण यांचा त्रास नव्हता. पण आम्हाला त्या दोघांचा त्रास होता, लई झाला त्रास त्यावेळी. आता एक मंत्री त्रास देत नाही, ते आमच्यावर आहेत त्यामुळे ते लेट आलेत पण आलेत आमच्याबरोबर. मुश्रीफ साहेब आले. त्याच्या आधी आम्ही सगळे राजेंद्र पाटील साहेब आम्ही सरकारात होतो. सरकारात म्हणजे आम्ही तेही मंत्री नाहीत, मीही नाही, पण सरकारात रुबाबात आम्ही दोघं आहे आज बी. हे अगदी नक्की आहे. आम्ही जाऊ ते कागद तिथं होतोयच एवढं नक्की विजय एवढं आहे. त्यांच्या पत्रात बी ताकद आहे आणि आमच्या बी आहे. हे जाहीरपणानं सांगतो, तिथं त्यांचा विश्वास आहे, आम्ही चुकीचं काय सांगणार नाही. जनकल्याणाच्या योजना कामं घेऊन आम्ही जातो, त्यामुळं आम्ही हे व्हायला पाहिजे म्हटलं तरी ते होतं आणि ते झालं. या त्याचं उदाहरण म्हणजे मगाशी राजेंद्रनी सांगितल्याप्रमाणे, आमदारांनी सांगितल्याप्रमाणे बत्तीसशे कोटी रुपयेचा पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा आणि पाणी वळवायचा दुष्काळी भागाकडे वळवायचा प्रकल्प बँकेच्या मदतीनं, परदेशी बँकेच्या मदतीनं तो आता एशियन बँकेच्या मदतीनं पुढे गेला. आमचे मित्र पक्ष असतील, सगळे असे मित्र असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही पुढे चाललोय.
आमचं जोरात राजकारण पुढे चाललंय. राज्याच्या देशाच्या राजकारणात एक विशिष्ट ध्येय ठेवून आम्ही पुढे चाललोय. आमचे सहकारी मित्र कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे या देशात सगळ्या जनतेला माहिती असलेले पंतप्रधान म्हणून कुणाचं नाव येतं? एकच नाव येतं, पंतप्रधान म्हटल्यानंतर नरेंद्र मोदी. किती वेळा का हे कोणालाच काय माहित नाही. त्यांना माहिती आहे की मोदी आल्यापासून आपलं कल्याण झालं. मोदी आल्यापासून डायरेक्ट सगळं फायनान्स चालू झाला, मध्ये काय शॉर्टकट नाही, डायरेक्ट खात्यात सगळं जमा व्हायला लागलं, धान्य मिळायला लागलं, गॅस मिळायला लागले, औषधोपचार मोफत व्हायला लागला, जे पाहिजे ते देण्याच्या संबंधीची कामं सुरू झाली. नवीन हर हर घर जल यायला लागलं. तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टर नगरपालिकेच्या महादेव वहिनींना सांगा की याच्यामध्ये घर घर जल आहे, म्हणजे घरात कनेक्शन घ्यायचे, पैसे घ्यायचे नाहीत कुणाकडनं, आणि तुम्ही गावातल्या सगळ्यांना सांगतो द्यायचे नाहीत. घर टू घर जल आहे, तुम्ही घरात कनेक्शन फुकट द्यायचं आहे, सरकार पैसे भरणार आहे, प्रत्येक घरात पैसे तुमच्या घराच्या कनेक्शनचे. त्याप्रमाणे योजना नसेल तर इथं आमदार साहेब आहेत, एक मिनिटात दुरुस्त करतात, एकच मिनिटात, एक फोनवर. ते झालं असेल ते चुकणाऱ्यापैकी नाहीत. हा घर घर आहे ना, हा हाय. आणि ती दूधगंगेचं आमच्या आधी आणाल्यात. आमच्या दूधगंगेचे किती राजकारण चालू आहे आमच्यात, ते आहे. आम्ही आणणार म्हटल्यावर राजकारण चालू आहे. दूधगंगे आम्ही आणलं तर कुंभोजचं त्यावेळी कुंभोज बदललं, का बदललं त्याची माहित आता. तिथं जागा घेतली होती, मंजुरी आली होती, काम चालू करायच्या स्टेजला होतं ते. मी पडलो निवडणुकीत, त्याच्यानंतर ते बदललं, ते अजून राजकारण पाण्याचं सुरूच आहे आमचं. पण मी पूर्णविराम दिला त्याला, आमच्यात पाणी कमी पडू द्यायचं नाही ह्याला प्राधान्य दिलं आणि आम्ही सुळकुडवरनं आणायचे निर्णय घेतला. त्यात यड्रावकर आरोग्य राज्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली जातात. एक पाच सहा महिन्यात कोरोना आला आणि त्या कोरोनाच्या मध्ये राज्याचे मंत्री म्हणून राजेश टोपे यांनी केलेलं काम आणि त्यांचे सहकारी म्हणून राज्यमंत्री म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलेलं काम महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. ह्या दोन मंत्र्यांचं त्यावेळी मुख्यमंत्री घरातनं बाहेर पडत नव्हते, सगळ्या लोकांना माहिती आहे. पण हे दोन लोक आम्ही डोळ्यानं बघत होतो, दोघांच्या बाईट आम्ही डोळ्यानं बघत होतो कसं फिरतात ते, कुठं रेमडेसिवीर कमी पडलं, कुठं काय पाहिजे, कुठं काय नको, सगळं बघत फिरत होते. जिथे जे लागेल ते देत होते. त्यात माझाही अनुभव आहे, राजेंद्र आणि दोन्ही राजेंद्र माझे मित्र, हे तर आहेतच आपल्यातलेच, पण राजेंद्र टोपे सुद्धा माझे मित्र. त्यामुळं त्यांनी आपल्या आयजीएमला वगैरे केलेली मदत मोठी होती त्यावेळी. आरोग्याची मदत सगळ्यात मोठी मदत असते, त्यावेळी सगळ्यांनी मिळून मदत केली.
फक्त खासदार कामातला पाहिजे एवढं सगळ्यांचं मत आहे. मोदी साहेब तिथं देशात कर्तृत्ववान आहेतच, ते शंभर टक्के आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करणार आहेत, देशाचं नेतृत्व करणार आहेत. पण इथनं कोण तो काय देणार या भागाला, आतापर्यंत काय दिला हा विषय मोठा आहे. त्या विषयाची उत्तरं सगळ्यांना द्यायला लागणार आहे. त्याची तयारी आपण सगळेजण करूया, कारण तुम्ही बी त्यात आहे आणि मी बी त्यात आहे. हे डावात कुणाला आणणार आहे ते या सगळी सांगत नाही ते. हे तुम्ही नाही मी स्वतंत्र आहे, आपल्याला बाजूला ठेवून सगळं राजकारण करते. तवा काय सांगणार आहे काय माहित नाही, पण एक सांगतो, आम्ही धोका देणाऱ्यापैकी दोघंही नाही एवढं सांगतो तुम्हाला. बाकीचं काय समजून घ्यायचं तुम्ही घ्या. आम्ही धोका देणाऱ्यापैकी नाही. जे चांगलं असेल ते चांगलं म्हणणार आम्ही, पण चांगलं असल्याशिवाय लोक चालवून घेणार नाहीत. आता तुम्ही जबरदस्ती करायला गेला तर लोक ऐकायच्या मनस्थितीत नाहीत मुकुंदराव. तुम्ही गावागावात फिरायला आता लक्षात येत असेल, विकसित भारत आणि त्याच्याबरोबर दुसरं मोदींचं चित्र आणि बटन दाबायचं शिकवायला चालायचं. ते लोक सांगतात की नाही हळूच बदला म्हणून, खरं सांगायचं तर कुणाला बदला मी काही सांगितलेलं नाही. हे सगळं ओळखून आता पुढं काय करायला पाहिजे तुम्ही ठरवा. चांगली माणसं असली तर विकास होतोय हे यड्रावकर साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अशी माणसं, दमदार माणसं दमदार ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीनं आता त्यांनी ठरवायचं आहे. त्यांच्याकडं आहे डाव, त्यांच्या गटात आहे, त्यांच्या पक्षात आता म्हणायची जागा ठेवली नाही त्यांनी अपक्षाने सांगितल्यामुळं, पण त्यांच्या नेत्याकडं आहे, आमच्या नेत्याकडे बी आहे. आता हे सगळे नेते मिळून काय काय करतात ते सगळं आम्ही खूप म्हणायचं आहे, ते हो म्हणणार आहे आम्ही. त्यात काय आमचं हे काय, एकदा आम्ही ते काकण बांधून घेतले आता ही पूजा संपूपर्यंत आम्ही सोडणार नाही. पाच वर्ष होईपर्यंत सुट्टी नाही आम्हाला, हे आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही पुढे डावात घेत नाही हे बी माहिती आहे आम्हाला. काय त्यात आहे, हा एवढं काय झाकून नाही. नाही हलगी बिलगी आम्ही बघितली, हलगी कसली असते ती. हलगी वाढवायची आधी तुमची फुटत्या. तिथं पहिला टोका पडायच्या आधी तो कापड फाटलेला असतं आणि कातडा असला तर ते बी फाटलेलं असतं. का फाटतो, कोण फाडतंय हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यावर लई बोलायचं कारण नाही विजयराव. तुमचं औषध तिथं चालत नाही एवढं मला माहिती आहे. मला एवढंच सांगतो तुम्हाला, आता लई त्याच्यावर चर्चा नको. आणि तुम्ही काय म्हणता, मोदी मगाशी आमचे दोस्तच म्हणाले आता, तुमच्या आधी ते लई वर्षापासून आहे ते म्हणाले आहेत मोदींचं कौतुक आता अन्नाच करायला. अरे चांगल्याला चांगलं म्हणायचं काय आम्ही? तुम्ही म्हणाय सोडला म्हणून आम्ही सोडायचं काय?
आम्ही म्हणणार ना, आम्ही जे सत्य आहे ते बोलणार आम्ही. तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा ते चांगलं आहे, ते चांगलं म्हणणार की आम्ही. तुम्हाला आवडत नसेल आता ते, पण आम्हाला आवडतंय ना, आम्ही म्हणणार चांगलं आहे म्हणून. ह्या सगळ्या प्रकरणात जे आता पुढं काय काय वाढून ठेवले बघूया सगळेजण. चांगलं करायसाठी सगळे एकत्रित आम्ही हाय. आता हे विजयराव मुकुंदराव आमचे सरकार गेल्यात, त्यांचा डाव काय टाकतात काय माहित नाही. सगळी ही भारी माणसं आहेत, काय बोलत नाही ती, सगळी न बोलता सगळं चालू असते, चालू दे तुमचं. पण एक सांगतो, ह्या जिल्ह्यात राजेंद्र यड्रावकरनी, प्रकाश आवाडेंनी, आणखी एक दोघं नावं सांगत नाही, यांनी ठरवलं तर शिरोळ तालुक्यातली शंभर टक्के आमच्या एक त्यातलं राहुलचं नाव घ्यायला पाहिजे गाडग्यांचं, आणि एक पुढारी आहे त्याचं इथं सांगत नाही, मागणं सांगतो तुम्हाला, तो आमच्यात येणार नाही, त्याची सोडून देऊया. जी येणार आहे तेवढीच त्याच्या नावं घेऊया. त्या लोकांनी आम्ही एकत्रित काम करायचं म्हटलं तर तालुक्यातले शंभर टक्के जिल्हा परिषदेच्या जागा आणि शंभर टक्के पंचायत समितीच्या जागा एकतर्फी निवडून आल्यात, हे असं आजच सांगतो मी, एवढी ताकद त्यात आहे. पण सगळ्यांनी एकसंघपणानं करायला पाहिजे. तो अधिकार आम्ही राजेंद्र यड्रावकरांना देतो. आम्हाला घेऊन करा नाही तर सोडून करा, तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्या आणायच्या काय थोड्या आणायचं ज्याचं तरी ठरवायचं आहे. सगळ्या आणायचं झालं तर सगळी इथं आहेत त्यांनी तर ठरवूया, बाकीच्यांचं बघू काय करायचं.